शेतातील बांधाच्या वादातून काठीने व चापट बुक्क्याने मारहाण करून खून केल्याची घटना सहा जानेवारी रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास चिंचडगाव येथील बसस्थानकाजवळ घडली. सुनील कडुबा वाघ, वय वर्ष तीस, राहणार चिंचडगाव असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. तर विजय पुंजाहरी वाघ व पोपट उर्फ भावड्या लहानू वाघ, दोघेही राहणार चिंचडगाव अशी खून करणाऱ्या दोघा संशयित आरोपीचे नावे आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जमिनीच्या बांधाच्या वादातून विजय वाघ व पोपट वाघ यांनी लाठीने व चापट बुक्क्याने मारहाण करून सुनील कडुबा वाघ यांना ठार मारले. घटनेची माहिती मिळताच वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. मयताच्या मृतदेहास शवविच्छेदनासाठी वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणात हिम्मत नारायण भोसले, राहणार भामाठाण, तालुका श्रीरामपूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विजय पुंजाहरी वाघ व पोपट उर्फ भावड्या लहानू वाघ या दोघांविरोधात वीरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय वाघमोडे हे करीत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.